जय खानदेश. अरे जमस रे तुले, पण तू ध्यान नाही देत आहे. काय आयात मोजणे रे, एकदम सोपं आहे. काय करा ना तुला माहिती आहे का? काय करा ना, एक नंबर द्यावा ना, दोन नंबर द्यावा ना, तीन नंबर द्यावा ना, है ना. इकडे बी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. यासनी काय करा ना, बेरीज करा ना. एक आणि दोन तीन आणि तीन कितला ना सहा. एक दोन तीन कितला ना सहा. यसनी बेरीज करी सहा, यसनी बेरीज करी कितली होणी सहा. सहा आणि सहा, सहा गुणिले सहा कितला ना छत्तीस. खतम हुई गयात आयात मोजा गयात. अरे एकदम सोपा रे, जमस तुले. काय देख आता असंच तसंच आडे करू. काय आहे? एक दोन तीन चार, लगेच इकडे बी एक दोन तीन चार पाच. काय करा ना यसनी बेरीज करा ना. एक आणि दोन कितला ना तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. यसनी बेरीज कितली होणी दहा. परत यसनी बेरीज करा नाही. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. कितला होणार यसनी बेरीज पंधरा आणि यसनी बेरीज दहा. काय करा ना पंधरा लेवानं आणि दहा लेवानं. काय करा ना गुणाकार करा ना. पंधरा आणि दहा हो एकशे पन्नास. खतम, आयात मोजा घ्या. अरे एकदम सोपा आहे रे. जय हिंद, जय खानदेश. आ, थांब थांब थांब, या कोण मोजीन भाऊ, या कमेंट मा सांग. जमन ना? अरे जमस तुले, पण तू ध्यान नाही देत. यासनं उत्तर आपले कमेंट मा सांगा ना. आणि व्हिडिओ आवडला ना मग व्हिडिओला लाईक करा ना, शेअर करा ना आणि आपल्या चॅनलले सबस्क्राईब करा ना भाऊ. जय हिंद, जय खानदेश.